जयकुमार गोरेंचा जय भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जयकुमार गोरे भाऊंचा जय भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. वर करून द्या. जय भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जय भाऊ, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जयकुमार गोरेंचा.
गोरेभाऊनी आम्हाला कब्रस्तानचं कट्टा दिलेला आहे. आमचं सगळं समर्थन त्यांच्यावर आहे muslim समाजातर्फे.
सटका. आज या ठिकाणी नरवणे गावी सर्व muslim बांधवांनी त्यांच्या समाजातर्फे माननीय आमदार जयकुमार गोरे भाऊ यांना या निवडणुकीत जाहीर पाठिंबा या ठिकाणी दर्शवलेला आहे आणि त्यांनी भारतीय जनता पार्टीचं काम सर्वांनी मिळून करायचं ठरवलेलं आहे आणि त्याचप्रमाणे आमदार जयकुमार गोरे भाऊ यांच्या पाठीशी उभं राहून अखंडपणे साथ देण्याची भूमिका या ठिकाणी व्यक्त केलेली आहे. त्याचप्रमाणे पळशी गावातून सुद्धा बहुसंख्य समाज बांधवांनी, muslim बांधवांनी पाठिंबा दिलेला आहे आणि या सर्वांचं या ठिकाणी सातारा जिल्हा भारतीय जनता पार्टी, आमदार जयकुमार गोरे भाऊ प्रतिष्ठान या सर्वांच्या वतीनं या सर्वांचं मी या ठिकाणी स्वागत करतो आणि त्यांचा आभार व्यक्त करतो.
नमस्कार, माझं नाव मस्जिद अकबर डांगे, नरवणे. मी muslim जमात नरवणेचा अध्यक्ष या नात्याने असं जाहीर करतो की माननीय आमदार जयकुमार गोरे भाऊ यांना आमच्या नरवणे गावच्या muslim समाजातर्फे पूर्णपणे जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे. आमचे सर्वच कार्यकर्ते युसुफभाई असतील, सरफुद्दीन मुलानी असतील, रफिकभाई शेख असतील, त्याच्यानंतर बाळू मुलानी असतील, आदिल मुलानी, रईस शेख या सर्व जणांनी जलनायक आमदार जयकुमार गोरे भाऊ यांना जाहीर पाठिंबा दिलेला आहे. धन्यवाद.